नमस्कार मंडळी सप्टेंबर बावीस पासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि दोन ऑक्टोबरला ही शारदी नवरात्र संपणार आहे बघता बघता नवरात्रीचा सण हा सांतेकडे वळत आहे नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्वाचे आणि शुभ मानले जातात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते देवी आपल्या घरात विराजमान होते आणि नऊ दिवस आपण मनोभावे आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो घटाची पूजा करत असतो देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले जाते आणि आता नवरात्रीचा सण हा सांतीकडे वळत असून दोन ऑक्टोबरला हा नवरात्रीचा सण समाप्त होणार आहे आणि तीस सप्टेंबरला असणार आहे नवरात्रीतील दुर्गाष्टमी हा दिवस हा दिवस खूप महत्वाचा असल्यामुळे याला महाष्टमी असे म्हणतात नवरात्रीत आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते महागौरी हे दुर्गेचे आठवे स्वरूप असून या दिवशी तिची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना आनंद व भाग्य प्राप्त होते असे मानले जाते देवी महागौरी हे दुर्गेचे एक अत्यंत पवित्र आणि तेजस्वी रूप आहे तिला अत्यंत पांढरे असेही भाषांतरित केले जाते जे तिची शुद्धता आणि सौंदर्य दर्शवते या दिवशी महागौरीची पूजा करण्याचे विशेष महत्व आहे तिच्या पूजेने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्यांना सुखद समृद्धी प्राप्त होते महागौरीशी संबंधित रंग गुलाबी आहे म्हणजेच या दिवशीचा रंग असणार आहे गुलाबी जो वैश्विक प्रेम स्नेह आणि सुसंवादाचे प्रतीक आहे या दिवशी देवी महागौरीला नारळ अर्पण केल्याने भाग्य आणि आनंद मिळतो असे मानले जाते आणि येत्या तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दुर्गाष्टमी हा नवरात्र उत्सवातील खूप महत्वाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी दुर्गा देवीच्या महागौरीची पूजा केली जाते या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन देखील करत असतात नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमी आणि नवमी या दोन तिथींना खूप महत्व दिले जाते नवरात्रीचा दिवस ज्याला महाष्टमी म्हणून सुद्धा ओळखले जाते पौराणिक कथेनुसार असे मांडले जाते की महाष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा या राक्षसाचा वध केला होता त्यामुळे त्या, त्या तिथीला विशेष महत्व आहे जो कोणी या दिवशी माता दुर्गेची भक्तीभावाने श्रद्धेने पूजा करतो देवी त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करते अशी मान्यता आहे आणि त्या भक्ताला देवीचा विशेष आशीर्वाद हा मिळत असतो नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी ही अतिशय शुभ मानली जाते या दिवशी निर्जल उपवास केल्याने आपल्या मुला बाळांचे आयुष्य वाढते तसेच या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून देवी दुर्गेला म्हणजेच माता गौरीला लाल चुनरी अर्पण करावी तसेच या दिवशी ज्यांचा नवरात्रीतील नऊ दिवसांचा उपवास नसतो असे अनेक भक्त देवीला फुले फळे तसेच विविध वस्तू अर्पण करून उपवास करत असतात तसेच या दिवशी विशेष पूजा आणि प्रसाद केला जातो आणि म्हणून आपल्याला तीस सप्टेंबरला म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला हा एक खास नैवेद्य अर्पण करायचा आहे हा नैवेद्य अर्पण केल्याने कुलदेवी माता दुर्गा महागौरी ही आपल्यावरती प्रसन्न होते तिच्या कृपेने घरात सुख संपत्ती येऊ लागते आणि कुलदेवीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होतो देवीचा आशीर्वाद हा मिळत असतो कुलदेवीचा वरदहस्त कायम आपल्या घराण्यावर आपल्या मुलाबाळांवर राहतो आणि आपल्या घराची मुलांची पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते तर असा कोणता खास नैवेद्य आपल्याला महाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला माता गौरीला अर्पण करायचा असतो हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता महागौरी असे नक्की लिहा हे नवरात्रीचे नऊ दिवस खूप महत्वाचे मानले जातात कारण या दिवसात आपली कुलदेवी आपल्या घरात आलेली असते आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये या असतो नवरात्रीचा हा सण साक्षात आपल्या घराण्याच्या कुलदेवीला माता जगदंबेला समर्पित असतो कुलदेवी ही आपल्या घराण्याचं आपल्या कुळाचं कायम रक्षण करत असते आणि त्यामुळे आपल्या कुलदेवीचा कुळाचार करणे अत्यंत महत्वाचे आहे कुळाचार म्हणजेच आपल्या देवीचा मान सन्मान करणे आपली कुलदेवी आपल्या मुलाबाळांचं आपल्या घराण्याचं रक्षण करत असते म्हणजेच आपल्या घराण्याचं सर्व नकारात्मक शक्तींपासून रक्षण करत असते आपल्या जीवनात येणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्या घराण्याचं आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं हे रक्षण करत असते आणि म्हणून या नवरात्रीत आपल्या कुलदेवीचा आपल्याकडून कुलाचार हा झालाच पाहिजे म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याकडून भरली गेली पाहिजे ओटी भरणे हे अतिशय शुभ आणि आवश्यक मानले जाते म्हणून जर तुम्ही अजूनही आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर दुर्गाष्टमीच्या महाष्टमी दिवशी कुलदेवीची ओटी नक्की भरा ओटी भरल्याने देवीचं चैतन्य आपल्या घरात कुटुंबात शांती आणि सौख्य वाढतं आणि सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात जर आपण अगदी मनोभावी नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना जर केली असेल तर कुलदेवीचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावरती राहतो सप्टेंबर तीस मंगळवारी महाष्टमी हा अत्यंत महत्वाचा दिवस असून या दिवशी आपल्याला आपल्या अपले कुलदेवीला हा एक खास नैवेद्य दाखवायचा आहे आता आपण सर्वांनी नवरात्रीचे झालेले सात दिवस कुलदेवीला नैवेद्य हा अर्पण होतात असेल तरीही आपल्याला देवीला अत्यंत आवडणारा असा हा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे मग काही जणांच्या घरांमध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरीही आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक किंवा फोटो किंवा मूर्ती असतेच तर तिथे तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता आता आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी आणखीन एक महत्वाचं काम करायचं आहे आणि ते म्हणजे कुंकुमार्चन कुंकुमार्चन करून तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती महाअष्टमीला कुंकुमार्चन करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाका असेल तर त्या टाकावरती कुंकुमार्चन करू शकता महाष्टमी हा नवरात्रीतील सर्वात महत्वाचा दिवस आहे म्हणून या दिवशी तुम्ही सेवा अजिबात चुकवू नका त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी आणखी एक महत्वाचे काम केले जाते आणि ते म्हणजे कन्यापूजन या दिवशी तुम्ही कमी एक आणि जास्तीत जास्त नऊ मुलींना घरी बोलावून त्यांची देवी स्वरूप पूजा करून एखादा गोड पदार्थ खायला देऊ शकता किंवा काही जण जेवण सुद्धा बनवतात तसेच मुलींचे कन्यापूजन करून निरोप देताना त्यांना एक भेट वस्तू आणि दक्षिणा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये किंवा तुमच्या यथाशक्ती दक्षिणा जी आहे तर ती दिली जाते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद जो आहे तर तो घेतला जातो असं केल्याने सुद्धा तुमची कुलदेवी ही तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद ती देत असते तर आपल्याला या महाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला एक खास नैवेद्य अर्पण करायचं आहे तर या दिवशी तुम्हाला कुलदेवीला तांबूल जो आहे तर तो अर्पण करायचा आहे तांबूल तुम्हाला जिथे पानशॉप आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला देवीसाठी तांबूल बनवून मागितले तर तिथे दिले जाते आता तांबूल म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो हे नक्की काय असतं तर तांबूल म्हणजे विड्याचं पान असतं त्या पानावर कात सुपारी वेलदोडे बडीशेप गुलकंद अशा अनेक वस्तू घालून हा विडा तयार केला जातो आणि यालाच तांबूल असे म्हटले जाते आता पानशॉपच्या ठिकाणी महिलांसाठी लहान मुलांसाठी विड्याचे पांजे बनवलं जातं तर त्यामध्ये तंबाखूचा वापर हा केलेला नसतो तर अशाच प्रकारचं विड्याचे पान म्हणजे तांबूल तर हा देवीसाठी हा तांबूल आपल्याला आपल्या कुलदेवीला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे आता आपण अष्टमीच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा तांबूल नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता आता हे तांबूल अर्पण केल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा तांबूल उचलून घ्यायचा आहे आणि घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ते खायचं आहे आता ज्यांचा नवरात्रीचा उपवास आहे त्यांनी सुद्धा प्रसाद म्हणून तांबूचा एक छोटा तुकडा खाल्ला तरी चालतो आणि जरी तुम्हाला असं वाटत असेल की माझा उपवास आहे आणि हे तांबूल मी नाही खाऊ शकत तर तुम्ही नाही खाल्लं तरी चालेल त्यातला थोडासा तुकडा तुम्ही ठेवून उपवास सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो प्रसाद म्हणून खाऊ शकता परंतु चुकूनही तुम्हाला हा तांबूल फेकून द्यायचा नाही आता हा तांबूल प्रसाद म्हणून घरातील व्यक्तीनेच खायला हवं कारण आपण हा तांबूल आपल्या कुलदेवीला नैवेद्य म्हणून अर्पण केला होता म्हणून हा तांबूल फक्त घरातील व्यक्तीनेच खायचा आहे त्याचबरोबर या दिवशी दुर्गाष्टमीला महाष्टमीला देवीला एक खास पदार्थ बनवला जातो ते म्हणजे खीर देवीला मखाण्याची खीर ही अत्यंत प्रिय आहे जरी तुम्ही नवरात्रीच्या बाकीच्या दिवसामध्ये काही सेवा केल्या नसतील किंवा चुकून काही नैवेद्य अर्पण करायचा राहिला देखील असेल तरी या दिवशी मात्र आवर्जून तुम्ही मखाण्याची खीर तयार करून देवीला नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे यामुळे देवी अत्यंत प्रसन्न होते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद हा देत असते आणि ही मखण्याची खीर देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे म्हणजेच या महाअष्टमीच्या दिवशी आपण जे हे दोन्ही नैवेद्य देवीला अर्पण केलेले आहेत तर ते फक्त घरातील सदस्यांनीच ग्रहण करायचे आहेत त्याचबरोबर महाष्टमीच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी तुम्हाला नवरात्रीतील देवीसाठी कराव्याच्या गोष्टी जर तुमच्या हातून अजून राहिले असतील जसे की देवीची ओटी भरणे असेल कन्या पूजन असेल तर या गोष्टी देखील या दोन दिवसामध्ये आवर्जून करून घ्यायचे आहेत त्याचबरोबर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीमध्ये ज्यांनी उठता बसता उपवास केला आहे तर त्यांनी तीस सप्टेंबरला मंगळवारी अष्टमीच्या दिवशी उपवास हा करायचा आहे आणि नवमीच्या दिवशी म्हणजेच एक ऑक्टोबरला खंडे नवमीच्या दिवशी तुम्ही उपवास हा सोडू शकता म्हणजे बऱ्याच जणांच्या मनात गोंधळ असतो की उठता बसता उपवास करणाऱ्यांनी देव उठायच्या वेळेला कोणत्या दिवशी उपवास पकडावा तर ही सुद्धा महत्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे तर महाष्टमीच्या दिवशी तुम्हाला देवीची ओटी भरणे कन्यापूजन करणे देवीचा दुर्गाष्टमीचा अत्यंत खास नैवेद्य अर्पण करणे आणि उठता बसता उपवास करणाऱ्यांनी उपवास पकडणे या सर्व गोष्टी लक्षात ठेवून आवर्जून करायचे आहेत हा अत्यंत महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनःपूर्वक आभार धन्यवाद